आमचे मुक्तिदाते क्रांतीसूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या दिवसाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येनं या चैत्यभूमीला बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जनसागर उतरलेला आहे. आज या शिवाजी पार्कमध्ये नेहमीप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही अभिवादन सभा होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मी एवढंच सांगेन, दिल्लीमध्ये परवा पत्रकार परिषद झाले, आठवले साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्यावरती सतत अन्याय होत आहे, अपमान सहन करून आम्हाला जगावं लागत आहे. आज या ठिकाणी अनेक वर्षापासून दलितांवरती अन्याय अत्याचार होत आहे, त्याचा मुकाबला रामदासजी आठवले भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून या ठिकाणी क्रांती घडवलेली आहे आठवले साहेबांनी. मी परत एकदा सांगेन, एक नारा या ठिकाणी देण्यात आला होता निवडणुकीच्या संदर्भामध्ये, बटेंगे तो कटेंगे, परंतु मी एवढंच सांगेन, हम बटे हुए हैं, हम कटने वाले नहीं, हम एक साथ आगे आएंगे. मी आठवले साहेबांना सांगू इच्छितो की आपण दोन हजार एकोणतीस पर्यंत रिपब्लिकन पक्ष, एकीकृत रिपब्लिकन पक्ष ऐक्याचा नारा देऊन आपण सर्व जनतेला, सर्व आंबेडकरवादी जनतेला, गटातटांना सर्वांना एकत्रित घेऊन पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि दोन हजार एकोणतीस मध्ये आपण आपला दम दाखवायचा आहे, आपण आपली शक्ती दाखवायची आहे. हीच खरी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करणार आहे. मी आठवले साहेबांना विनंती करतो की आपल्याला जर सीट मिळाली नाही, आपल्याला जरी मंत्रीपद मिळालं नाही, आपल्याला जरी आमदारकी मिळाली नाही, खासदारकी मिळाली नाही, तरी सुद्धा आपण नाराज होऊन चालायचं नाही. आपण दोन हजार एकोणतीस पर्यंत सर्व गटातटांना, सर्व आंबेडकरवादी जनतेला आपण एकत्रित करूया आणि परत तुम्ही नामांतरासारखी एक चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी करा. ही सर्व जनता आपल्या पाठीशी उभी राहणार आहे आणि पुढचा रिपब्लिकन पक्ष खऱ्या अर्थानं सत्तेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत.
यानंतर.